आई ती घरातील प्रत्येकासाठी सगळं करते, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणते, पण तिच्या मनातलं हसू कुठे हरवतं कोण जाणे. लोक म्हणतात आई म्हणजे त्यागाचं दुसरं नाव, पण कोणी विचारतं का त्या त्यागात तिचं स्वतःचं अस्तित्व किती वेळा मरतं? सकाळी सगळ्यांच्या आधी उठणं, मुलांचा डब्बा करणं, नवऱ्याचा नाश्ता, कपडे इस्त्री, घर आवरणं, सगळ्यांच्या आयुष्याची गती जणू तिच्याच हातात असते. सगळे घरातून बाहेर पडतात आणि ती राहते त्या चार भिंतीत बंद. चहाचा कप तिच्यासाठी देखील असतो, पण तो नेहमीच थंड झालेला असतो. ती स्वतःसाठी बसते, पण वेळ तिचा कधीच नसतो. आई बनून ती सगळं करते, पण त्या करण्यात ती स्वतःला हरवते, हळूहळू, न बोलता न जाणवता. एक दिवस ती स्वतःशीच बोलते, मी कोण आहे खरंच? मी फक्त आई आहे की अजून काही? ती आठवते स्वतःला, ती जी आधी हसायची, स्वप्न बघायची, काहीतरी बनायचंय म्हणायची, आणि मग स्वतःलाच विचारते, मी ती का राहिले नाही? आई झाल्यावर तिचं जग बदललं, पण तिचं स्वतःचं अस्तित्व हळूहळू धुसर झालं. तिचं नाव आता आई झालं, पण तिचं मी हरवलं. लोक म्हणतात ती घरात बसते, एवढं काय थकते? पण त्या लोकांना माहीत आहे का ती प्रत्येक दिवस आपलं अस्तित्व गिळत असते. तिचं काम दिसत नाही, पण तिचं योगदान संपूर्ण घर जगवते. ती शांत राहते, कारण समाजाला तिचं मौनच आवडतं. पण त्या शांततेच्या मागे असतं एक गुप्त ओरडणं, मलाही माझं काहीतरी करायचं आहे. एक दिवस ती आरशासमोर उभी राहते, थकलेले डोळे, पण मनात एक आग. ती विचारते स्वतःला, मी आयुष्यभर सगळ्यांसाठी जगले, आता थोडं स्वतःसाठी जगायचं का नाही? आणि त्या क्षणी काहीतरी तिच्यात बदलतं. ती ठरवते, आता मी हरवलेली नाही, आता मी पुन्हा माझं नाव परत मिळवणार आहे. ती आता फक्त एक आई नाही, ती पुन्हा ती बनणार आहे. पुढच्या भागात जाणून घ्या, ती स्वतःला शोधून जगाला दाखवते की आई असणं म्हणजे हरणं नाही, तर नव्यानं घडणं आहे. Thank you for watching.